श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री डेव्हलपर्स अपोजिट मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा चौऱ्याण्णव शून्य चार सत्तावीस किल्ले विजयदुर्ग इथं पर्यटकांची वर्दळ जाणवत असून नाताळची सुट्टी आणि सलग असलेल्या शासकीय सुट्ट्या यामुळे विजयदुर्ग किल्ला इथं पर्यटकांची वर्दळ जाणवते पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय तेजीत असून वर्दळीतही वाढ झाल्याचं चित्र आहे त्यामुळे समुद्र किनाऱ्यासह किल्ले विजयदुर्गकडेही पर्यटकांचा ओढा असल्याचं दिसून येत आहे आम्ही कल्याण मुंबई इथून विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत तसं लहान मुलांना क्रिसमसची सुट्टी लागलेली आहे मुलांना सुट्टीला कुठेतरी घेऊन जायचं मुळात आम्ही कोकणातले असूनही आम्ही बरेच वर्ष इकडे फिरकलेलो नाही तर यावर्षी आम्ही ठरवलं होतं की कि विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि खरंच अप्रतिम असा विजयदुर्ग किल्ला आहे सर्वांनी पाहण्यासाठी ते यावा म्हणून किल्ल्याची तेवढी परिसर तसा आहे आणि खरंच किल्ला जितका आतून बघण्या काय आहे तितकाच बाहेरूनही सुंदर दिसतो आम्हाला इथे होऊन कळालं की इथे बोटिंग सर्व्हिस दिली जाते खूप स्वस्त स्वस्त भावात बोटिंग सर्व्हिस दिली जाते ज्या अर्थात उद्याच्या चारी, चारी बाजूने फिरवतात आणि तो बाहेरून दिसतो आणि आतूनही खूप सुंदर आहे मेंटेन आहे शासनाने याची डागुकी थोडीफार ठेवली मेंटेन ठेवला तर खूप सुंदर तसेच इथे शक्यतो महाराष्ट्रामध्ये आपण कोकण भागामध्ये बहुतेक गोष्टी बघितण्यासारख्या आहेत जसे आपण इथे विजयदुर्ग बघितल्या पुढे देवगड इथे गेलो तर आपल्याला कुणकेश्वर बघण्यासारखे आहे कुणकेश्वर त्याप्रमाणे मालवणमध्ये बहुतेक ठिकाणी देवस्थाने आहेत आहे मालवण किल्ला आहे सिंधुदुर्ग किल्ला आहे त्यापुढे तारकर्ली बीच आहे जो सुंदर तारकर्ली बीच आहे तिथे शुद्ध पाणी म्हणजे त्या अर्था मुंबईमध्ये तिथं दूषित आहे त्यासारखं नाही आहे तिथे मुलं खूप एन्जॉय करतात त्याचप्रमाणे पुढे देवबाग आहे तिथे काही गोष्टीमध्ये आपल्याला स्कूबा डायविंग या गोष्टी फॅसिलिटी अवेलेबल आहे त्या मुलं मुलं करायला खूप आनंद होतो त्याच्यामध्ये मुलां व्यतिरिक्त ज्येष्ठांनाही त्याचा आनंद घेता येतो त्यामुळे मला असं वाटतं की आपण कोकणातल्या सौंदर्य हे एक्सप्लोर केलं पाहिजे आपल्या मार्फत मी सांगू इच्छितो की एक्सप्लोर करा की कोकणामध्ये बहुतेक लोकांनी आवर्जून सांगितलं पाहिजे गोव्याच्या तुलनेत आपल्या कोकणामध्ये काय अशा मूलभूत सोयीसुविधा व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं अर्थात गोव्यामध्ये कसं होतंय की पर्यटन स्थळ म्हणून गोव्याला सर्वजण बहुतेक जण गोव्याला जाण्याचे इच्छुक असतात पण मला असं वाटतं गोव्या व्यतिरिक्त की जस्ट तीस ते चाळीस किलोमीटरवर आपलं कोकण सुरू होतं आहे आणि कोकणामध्ये अशा काही सुंदर सुंदर ठिकाणं आहेत की जिथे आपण व्हिजिट केलीच पाहिजे ज्या अर्थी गोव्याला कसं झालं आहे की पोर्तुगीज पोर्तुगालीन किंवा इंग्ल इंग्रज काळांपासून काही त्यांची वास्तू आहेत त्यामुळे फॉरेनर तिथे जास्त व्हिजिट करतात पण दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या कोकणामध्ये हे पुरातन काळापासून काही अशी अचानक ठिकाणं आहेत बहुत सुंदर ठिकाणं की जिथं आपण व्हिजिट केली पाहिजे जसे बीचेस आहेत किल्ले आहेत महाराजांनी मारलेले सिंधुदुर्ग किल्ला विजयदुर्ग किल्ला अशी सुंदर सुंदर किल्ले इथे आहेत त्यामुळे मला असं वाटतं की पर्यटनांनी पर्यटना असं विकसित करून सरकारने पर्यटनासाठी हे एक्सप्लोअर केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी ते व्हिजिट दिली पाहिजे मुळात कोकणामध्ये मत्स्य व्यवसाय आहे मासेमारीसाठी उत्सुक उत्कृष्ट असे बंदरही आहेत देवगड बंदर आहे देवगडचा किल्लाही बघण्यासारखा आहे मला वाटतं इथे यावं माझं नाव स्नेहल पाटील आणि आम्ही बेळगाववरून आलो आहे आणि मेन कोकणपट्टा हा भाग बघायचा होता तसेच सिंधुदुर्ग किल्ला समुद्रकिनारा आणि समुद्रकिनारा हिरवागार हा निसर्ग बघायचं होतं म्हणून आम्ही आलो आहे आणि आमचा प्रवास खूप छान झाला तसं आता क्रिसमसची सुट्टी आहे म्हणून आम्ही मुलांना घेऊन आमची फॅमिली आलेलो आहे तसंच फोटोशूट पण थोडं करायचं होतं म्हणून आम्ही आलो आहे आणि नेक्स्ट आता बघायचे स्पॉट्स इथं कोकणपट्ट्याचे थोडेफार म्हणजे स्पॉट्स आहेत ते बघायचे आहेत पण छान वाटलं हे कोकणपट्टी कुठे कुठे जाणार आता आम्ही वरून इकडं आलो तिथं कुणकेश्वरला पण मंदिर खूप छान आहे आणि गणपती मंदिर एक बघितलं ते पण खूप छान आहे आणि आता नेक्स्ट आम्ही गणपतपुळेला जाणार गणपतपुळेचं पण मंदिर आम्ही असं जस्ट फोटो बघितला आहे आता रिअल झोन बघ बघणार आहे ती आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे बघायची आणि तसेच बीचवरती पण लहान मुलांना खेळायला आवडतं म्हणून आम्ही इकडं कोकणपट्ट्यावरती घेऊन आलो आहे खेळायसाठी माझं नाव उमेश राऊत आहे मी यवतमाळवरून आलो विदर्भ आणि विदर्भावरून आम्ही सरळ मराठवाड्या मार्गे सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलो एकदम म्हणजे अनुभव तिकडला छान आला सगळं आहे वगैरे सगळं पाहले आम्ही मस्त वाटलं फिरून सगळं मग आम्ही आणि तिथून मग आम्ही सरळेश्वर मार्गे विजयदुर्ग आलो आता विजयदुर्ग बद्दल तेवढं माहीत नव्हतं फक्त जे काही आहे ते पुस्तके वगैरे आम्ही वाचलं होतं आता इथे येऊन म्हणजे एकदम मस्त वाटून राहिलं म्हणजे वातावरण चांगलं छान वाटत आहे आणि फिरून एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं आणि म्हणजे पहिल्यांदाच आलो आहे मी इकडे आता सुट्ट्या वगैरे आणि फॅमिली सोबत सर्वजण मस्त छान वाटत आहे आणि अजून थोडंसं म्हणजे की ग्राउंड इकडे या साईडनं आणि आमच्याकडे असं काही वातावरण आहे नाही थोडस चांगलं वाटत आहे फिरून मस्त मजा आली आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल